चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आवाज येतोय का मला एकदा सांगा. स्क्रीन पूर्ण दिसते का तेही सांगा. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, सुरुवात करतो आहे या ठिकाणी. बघा, हे जे तांत्रिकचे प्रश्न आहेत हे स्पेशल आहे अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी, अर्थात पर्यवेक्षिकेसाठीचे या ठिकाणचे हे आजचे प्रश्न. याच्यामध्ये काही थोडेसे जीकेचे 2-4 प्रश्न दिसतील तुम्हाला, परंतु ते सुद्धा थोडेसे महिला आणि बालकांशी निगडीतच आहेत, हे लक्षात घ्या. चला, आवाज तुम्हाला येतो आहे, येत असेल पटकन मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जे लाईव्ह मध्ये जॉईन झालेले आहेत ते विद्यार्थी. प्रश्न आहे, आगरकर हे पंडिता रमाबाईंनी सुरू केलेल्या कोणत्या संस्थेचे हितचिंतक होते? आता काही जणांना हा जीकेचा प्रश्न वाटेल, पण हा तांत्रिक का आहे? कारण ती महिला संदर्भातली ती संस्था आहे, म्हणून हा प्रश्न या ठिकाणी मी घेतोय. मग त्यामध्ये महिलाश्रम, स्त्री सुधारक केंद्र, स्त्री आधार केंद्र, शारदा सदन. बघा, संस्था सुरू केली पंडित रमाबाईंनी. दोन गोष्टी, पंडित रमाबाई वेगळ्या, रमाबाई रानडे वेगळ्या. रमाबाई रानडे यांच्या संस्था वेगळ्या, पंडित रमाबाईंच्या संस्था वेगळ्या. इथे थोडस कन्फ्युजन करू नका. पंडित रमाबाईंची ही शारदा सदन जी होती ना, इथे आगरकरांचं काम महत्वाचं आहे. ओके, आगरकर या संस्थेचे हितचिंतक आहेत, त्या संस्थेला मदत वगैरे करत आहेत, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे, भारत महिला परिषदेची स्थापना. बघा, आपण महिला आणि बालविकास विभागाची परीक्षा देतो आहे, त्याच्यामुळे थोडस आपला फोकस तिकडे असला पाहिजे. मी त्या अनुषंगाने, आणि आता तुम्हाला जे टेस्ट पेपर मी व्हॉट्सअपला देतो आहे त्याच्यामध्ये या तांत्रिक टेस्ट सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत, ऍड केलेले आहेत. 1904, 1903, 1902, 1900 महिला परिषदेची स्थापना. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. चला, कधी झाली? 1904 मध्ये झाली. थोडे हटके प्रश्न आहेत. याच्या आधी मी तुम्हाला मराठीचं लेक्चर सुद्धा एक बॅचमध्ये ऍपवर अपलोड केलेला आहे. त्यामध्ये मी बीएमसीचा झालेला पेपर काल परवाचा या 8 दिवसातला तो टाकला, मराठीचे 25 प्रश्न, तो एकदा सोडवा. नेमकं कशा पद्धतीने TCS किंवा IBPS चे प्रश्न असतात ना, ते प्रॉपर तुम्हाला कळतील. तो टेस्ट पेपर मला वाटतं 5 म्हणून मी टाकलेला आहे. अनाथ बालिका आश्रम मंडळ या संस्थेची स्थापना कोण करते? नामदार गोपालकृष्ण गोखले, महर्षी अण्णासाहेब कर्वे, बिपिनचंद्र पाल, डॉक्टर ॲनी बेझंट. अनाथ बालिका आश्रम. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. चला, नवीन लिंक क्रिएट केली आहे मी. ओके विद्यार्थी, जुन्या लिंकवर तुम्ही जात असाल तर थोडंसं हे करा, आपलं जुन्या लिंकवर थोडंसं ते याचा इश्यू झाला होता, त्यामुळे नवीन लिंक क्रिएट केलेली आहे. ओके, तिथे जॉईन व्हा.
चलो पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. अनाथ बालिका आश्रम कोणाचा? गाजलेलं आहे, महत्वाचं आहे. 3 नंबरचा प्रश्न आहे महर्षी धोंडो केशव कर्वे, ज्यांना अण्णासाहेब कर्वे असंही म्हणतो आम्ही. पुढे भारतातील शिक्षण क्षेत्रामध्ये सुधारणा करण्यासाठी 1882 साली विल्यम हंटर कमिशन कोणी नेमले? हंटर कमिशन म्हणून ओळखतो आपण. हंटर कमिशन खरं म्हणजे 2 वेळा नेमले गेलं. एक ते शिक्षणासंदर्भातला आहे आणि दुसरं मग ते आपलं जालियनवाला हत्याकांड आहे का, त्याच्यानंतर सुद्धा हंटर कमिशन नेमलं होतं. 2 वेळचं हंटर कमिशन हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यायचे. मग आता हे नेमणारे कोण? 1882 ला जिथे मग महात्मा फुले किंवा इतर बऱ्याच जणांनी त्याच्यासमोर साक्ष दिल्या, प्राथमिक शिक्षण असेल त्या संदर्भातल्या काही मागण्या मांडल्या. कोण? लिटन, रिपन, कॅनिंग, डलहौसी. तर लॉर्ड रिपनच्या काळात हे घडतंय. तुम्हाला माहिती आहे 1882 रिपनचं मग ते स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा, उदारमतवादी, हे सगळं आपल्याला रिपन म्हटल्यावर आठवतं. पुढे जातोय मी. चुकीची जोडी ओळखा. बघा आता हे कायदे सुद्धा बालकांसंदर्भातले आणि महिलांसंदर्भातले. थोडीशी आपली परीक्षा जेवढी पुढे जाईल का तेवढे ज्यांचा अभ्यास झालेला नाही का त्यांना जास्त फायदा होईल, बरोबर ना? ज्यांचं तांत्रिक थोडं बाकी होतं, जास्त सराव करायला आपलं भेटतोय, आपली पोस्ट पक्की होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होईल. चुकीची जोडी, बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006चा, हिंदू मेजॉरिटी ऍक्ट 1876चा, बाल कामगार प्रतिबंध व नियमन कायदा 1986चा, बाल न्याय कायदा 1986चा. चुकीची जोडी ओळखा. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिलं बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 आला का? यस आला. हिंदू मेजॉरिटी ऍक्ट 1876 इथे चूक होते. बाल कामगार प्रतिबंध कायदा हा तर गाजलेला हा माहीतच पाहिजे तुम्हाला 1986चा, आणि बाल न्याय कायदा सुद्धा 1986चा आहे, हे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला, कारण की हे परीक्षेला येणारे प्रश्न आहेत. परीक्षेला येणारे प्रश्न हे आहेत. पुढे मी जातोय 6 नंबरच्या प्रश्नाकडे. कोणत्या धोरणानुसार सरकारवर मुलांच्या संपूर्ण शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासासाठी त्यांना जन्मानंतर तसेच त्यांच्या विकासाच्या दरम्यान पर्याप्त सेवा प्रदान करण्याची जबाबदारी टाकली? मुलांचं शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासासाठी सरकारवर जबाबदारी टाकली. ते धोरण कधीच आहे? राष्ट्रीय बाल सनद 2004ची, राष्ट्रीय बाल धोरण 1974चं, राष्ट्रीय बाल धोरण 2013चं, बालकांसाठीची राष्ट्रीय कृती योजना 2016ची. काय? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
एक्झाम कधी होणार हे मला माहित नाही आकांक्षा ताई, एक्झाम कधी होणार हे मला विचारूही नका याच्या पुढे कोणीच. हा, सिलेबस, अभ्यासक्रम, टेस्ट पेपर, अभ्यासाबद्दल मला काही विचारा. ओके, जे माहित नाही त्याबद्दल मी जास्त बोलत नाही. हा, मला ज्या दिवशी कळेल, अधिकृतपणे जाहीर होईल त्या दिवशी मी सांगेल. सध्या कोणाला माहित नाही ते. ओके, पुढे मी जातोय. बालकांसाठीच्या राष्ट्रीय कृती योजना काय? उत्तर काय दिलं मी? 6चं राष्ट्रीय बाल धोरण 1974 ला जे ठरवलं गेलंय. बालकांसाठीच्या राष्ट्रीय कृती योजना 2016ची कोणती अग्रक्रम क्षेत्र आहेत? बघा, राष्ट्रीय कृती योजना आहे 2016ची. काय फोकस कशावर आहे? जगणे, आरोग्य आणि पोषण, शिक्षण व विकास, संरक्षण, सहभाग. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. अग्रक्रम क्षेत्र म्हटले जगणं, आरोग्य, पोषण येतंय का? शिक्षण, विकास येतोय का? संरक्षण येतोय का? सहभाग. वरील सर्वच पाहिजे, वरील सर्वच पाहिजे. इथे नाहीये अ ब कड, म्हणून वरील पैकी नाही असं उत्तर मी देतो. कारण की सहभाग असला पाहिजे मुलांचा, त्यांचं जगणं, त्यांचं आरोग्य, पोषण, शिक्षण, विकास, संरक्षण सगळ्याच बाबी या धोरणामध्ये नमूद आहेत, हे लक्षात ठेवा. राष्ट्रीय बालिका दिन, आपण आंतरराष्ट्रीय कुमारी दिवस कालच्या एका टेस्ट पेपरमध्ये बघितला होता. आता बालिका दिन या ठिकाणी मी विचारतो आहे, राष्ट्रीय बालिका दिन कधी आहे? उत्तर मला द्यायचंय. चला पटपट. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 24 जानेवारी, 29 जानेवारी, 6 जानेवारी, 1 जानेवारी. आम्हाला तो 3 जानेवारी आठवतो, तो कोणता दिवस आहे? इथे जे राष्ट्रीय बालिका दिवस आहे का तो 29 जानेवारी आहे. बघा, बालक बालिका महिला याबद्दल तुम्हाला माहित असलं पाहिजे. राष्ट्रीय बाल संरक्षण आयोगाची स्थापना, हा सोपा आहे प्रश्न. 2006 4 7 8 तारीख लक्षात राहिली, बेस्ट आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे बघा. सॉरी, इथे हा 8 नंबरचा प्रश्न होता, 8 नंबरचा, माफी असावी. इथे 24 जानेवारी, बघा इथे 24 जानेवारी हा राष्ट्रीय बालिका दिन आहे. आणि राष्ट्रीय बाल संरक्षण आयोग जो आहे तो कधीचा? 9 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. बाल संरक्षण आयोग राष्ट्रीय 5 मार्च 2007 चा आहे. बघा, नागरी असंतोष असलेलं क्षेत्र मुलांच्या संरक्षणासाठी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगामार्फत एक योजना राबवली जाते आहे. नागरी असंतोष असलेल्या क्षेत्रातील मुलं, त्यांचं संरक्षण करायचं, त्यासाठी योजना राबवत आहे राज्य बाल हक्क संरक्षण आयोग. मग इथे जर बघितलं आम्ही कोणती योजना? चाइल्ड लाईन सेवा, बालबंधू योजना, सुकन्या समृद्धी योजना, राजीव गांधी शिशुगृह योजना. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
हे जे मुलं आहे जिथे नागरी भागामध्ये मुख्यत्वे जिथे असंतोष आहे, म्हणजे थोडंसं वातावरण खराब आहे त्या ठिकाणचं, त्या मुलांसाठी राजीव गांधी शिशुगृह योजना राबवली जाते. बेटी बचाओ बेटी पढाओ, बघा बरं, या योजनेची उद्दिष्ट तुम्हाला विचारले. आता योजना गाजलेली आहे, या योजनेबद्दल मी लेक्चर सुद्धा घेतलेला आहे. बालिकांचं जिवंत राहणं, त्यांचं संरक्षण सुनिश्चित करणं, बालिकांचे शिक्षण सुनिश्चित करणे, लिंगनिवडीवर आधारलेले गर्भपात थांबवणे, वरीलपैकी सर्वच. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची उद्दिष्ट तुम्हाला विचारले. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिलं, बालिकांचं जिवंत राहणं याच्यामध्ये महत्वाचं आहे, त्यांना संरक्षण पुरवणं महत्वाचं आहे, त्यांना शिक्षण देणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आणि गर्भपात थांबवणं सुद्धा या योजनेचा भाग आहे. मुद्दे नोट डाऊन करा, जर माहित नसेल तर मार्क्स आपोआप येणार नाही तुम्हाला. तुम्हाला मी सांगतोय, तांत्रिकमध्ये पोषण अभियान आणि ICDS scheme आणि हे ऍक्ट याच्यावर तुम्हाला 60 गुणे, संगणकावर 20 गुणे. मी सगळं संगणकाचे सुद्धा टेस्ट पेपर तुम्हाला आता व्हॉट्सअपला आपण देतोय त्या टेस्ट सिरीजमध्ये. ज्यांना टेस्ट पेपर्स पाहिजे त्यांना हा नंबर मी दिला आहे 9673708085. आता याच्यामध्ये ऍडिशन केलंय मी, याच्यामध्ये जीकेच्या 30 50-50 प्रश्नांच्या टेस्ट आणल्या 6 वेगवेगळ्या विषयांच्या. त्याच्यामध्ये पुन्हा जीकेच्या वन लाईनरच्या 10 टेस्ट तुम्हाला याच्यात देतोय. संगणकाच्या 5 टेस्ट आहेत. त्याच्यानंतर तांत्रिकच्या पुढे आणखी 5-6 टेस्ट टाकले. मॅथ रिजनिंगचे 70+ टेस्ट आणले, 20-20 गुणांच्या, 10-10 गुणांच्या सगळ्या. हे सगळं तुम्हाला आता टेस्ट पेपरमध्ये भेटणार आहे. ज्यांना मुख्य सेविकेच्या डेमो टेस्ट म्हणून मेसेज पाठवायचा मुख्य सेविका म्हणून, तर समाज कल्याण सुद्धा आपण टेस्ट सिरीज आणलेली आहे, यावर तुम्हाला मेसेज करायचा आहे. समाज कल्याण पाहिजे असेल समाज कल्याणच्या, मुख्य सेविकेच्या पाहिजे असेल मुख्य सेविकेच्या, त्याची किंमत किती आहे, काय भेटणार, त्याचा QR code सगळं तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरला भेटेल. पेमेंट याच्यावर करायचं नाही, पेमेंटसाठी तुम्हाला QR code पाठवलेला आहे, त्यावर करायचं किंवा दुसरा फोनपे नंबर आहे. 1 ग्राम स्निग्धापासून किती उष्मांक मिळतो? 4, 16, 9, 12. 1 ग्रॅम स्निग्ध आहे. प्रथिनापासून मिळणारा, कर्बोदकापासून मिळणारा आणि स्निग्धापासून मिळणारा उष्मांक तुम्हाला सांगितलेला आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शेख कौसरजी पोषण अभियानाचं खूप सारं मी तुम्हाला ऑलरेडी टाकतो आहे, आपल्या सराव पेपरमधूनही कव्हर करतोय, त्याच्यावरती काही लेक्चर्स घेतलेले आहेत, त्याच्यावरची काही टेस्ट हे PDF सुद्धा मी तुम्हाला दिलेले आहे. ॲपमध्ये तुम्ही बॅच घेतली तर तुम्हाला मला वाटतं सगळं कव्हर होऊन जाईल. बघा, स्निग्ध आहे किती ग्रॅम उष्मांक? स्निग्ध म्हटलं की 9, स्निग्ध म्हटलं की 9 ग्राम उष्मांक. 13 नंबरचा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार कायदा ऑनलाईन करणारं भारतातलं पहिलं राज्य. चला उत्तर द्यायचं आहे.
माहितीचा अधिकार कायदा ऑनलाईन करणारं भारतातील पहिलं राज्य. तमिळनाडू, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र ऑनलाईन. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणतं राज्य होतं पहिल्यांदा माहिती अधिकार ऑनलाईन झाला? महाराष्ट्रामध्ये झाला. संगणकाला जे सुरू करण्याची प्रोसेस आहे त्याला आम्ही काय म्हणतो? त्याच्यामध्ये सुद्धा एक दोन तुम्हाला त्याच्यात आणखी दोन उपप्रकार सांगितले. एक रिस्टार्ट करणं वेगळं आणि पूर्णतः म्हणजे चालू असलेला रिस्टार्ट म्हणतो आपण, ओके, लेफ्ट साईडला जाऊ, ते सुरू करणं वेगळं आणि बंद असलेला पीसी सुरू करणं वेगळं, असे दोन प्रकार आहेत. स्टार्टिंग, बुटिंग, ओपनिंग वरील पैकी नाही. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, त्याला बुटिंग म्हटलं जातं आणि त्याच्यात दोन प्रकार, एक वार्म बुटिंग आणि दुसरा एक असतो कोणता, मी तुम्हाला शिकवलेला आहे बेसिक लेक्चर संगणकावरचे घेतले, संगणकाच्या नोट्स सुद्धा तुम्हाला बॅचमध्ये पुरवलेले आहेत. किंवा जे बॅच घेतायत त्यांना व्हॉट्सअपला मी त्या पाठवतो आहे. ज्यांना याच्या आधी नोट्स पाठवले व्हॉट्सअपला तांत्रिकच्या आणि जीकेच्या, तांत्रिकच्या नोट्समध्ये संगणकावरच्या नोट्स ऍड केलेल्या आहेत, आता तुम्ही चेक करून बघा. सध्या त्या गुगल ड्राईव्हच्या लिंकमध्ये ऍड झालेल्या आहेत. किशोरी शक्ती योजना 11 ते 18 वर्ष वयोगटातील मुलींच्या पोषण आणि आरोग्य स्थितीत सुधारणा. वयोगटाकडे लक्ष द्यावं लागतं तुम्हाला अभ्यास करताना. बघा बरं का, वयोगट काय म्हटलंय तो लक्ष द्यावा लागेल. घरगुती तसेच व्यावसायिक कुशलतेमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी किशोरींना प्रशिक्षित आणि कार्यक्षम करणे, सामाजिक माहिती मोठ्या प्रमाणावर प्राप्त करून घेण्यासाठी प्रेरित करणे व अनौपचारिक शिक्षण देणे. वरीलपैकी सर्व. किशोरी शक्ती योजना. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिला मुद्दा 11 ते 18 वयोगटातील मुलींचं पोषण सुधारायचं, आरोग्य सुधारायचं, यस. घरगुती आणि व्यावसायिक कुशलतेमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी त्यांना प्रशिक्षित करायचे, त्यांना कार्यक्षम करायचं, यस. सामाजिक माहिती मोठ्या प्रमाणावर प्राप्त करून घेण्यासाठी त्यांना प्रेरित करायचं आहे, त्यांना अनौपचारिक शिक्षण द्यायचं, यस. वरीलपैकी सर्व, वरीलपैकी सर्व लक्षात ठेवा. पुढे जातो. संगणकाचे रिझोल्युशन कशामध्ये मोजतात, त्याची जी हे आहे क्वालिटी म्हणतो आपण, ती कशामध्ये मोजली जाते? Megahertz, gigahertz, pixel, metre. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, संगणकाचं रिझोल्युशन जे आहे ते पिक्सेल मध्ये मोजले जातं. पुढे LCD म्हणजे काय? LCD म्हणजे काय? Light code display, local coated display, local connecting data, liquid crystal display. LCD बघा कशामध्ये, कशाला म्हणतो आम्ही LCD? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचा आहे.
LCD म्हणजे लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. बघ, लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. काही तुमच्या आन्सर की मध्ये थोडे हे वाटतील तुम्हाला, तेव्हा तुम्ही व्हिडिओ लेक्चरमध्ये ते क्रॉस चेक करून घ्या. ओके, आन्सर की मध्ये काही ठिकाणी एक दोन ठिकाणी चुका झालेल्या दिसल्या मला, मी इथे तुम्हाला शिकवताना ते क्लिअर करतो, ओके करतो आहे. दुर्लक्षित जे लोक आहेत त्यांचं कल्याण, बालविवाहाला विरोध आणि स्त्री शिक्षण या क्षेत्रामध्ये सामाजिक कार्य करणाऱ्या आद्य महिला कोणत्या? दुर्लक्षितांचं कल्याण, बालविवाहाला विरोध, स्त्री शिक्षण कोण काम करतं? इरावती कर्वे, लक्ष्मीबाई टिळक, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही म्हणाल सगळेच आहे, पण या ठिकाणी स्त्री शिक्षण, बालविवाहाला विरोध, त्यांनी स्वतः घरामध्ये त्या ठिकाणी बाळंतपणी केली. कोण होत्या? सावित्रीबाई फुले यांचं कार्य या ठिकाणी फार मोठं आहे, महत्वाचं आहे. महाराष्ट्रातील मुरळी आणि देवदासी प्रथा नष्ट व्हावी यासाठी कोणी प्रयत्न केले? बघा, आता मुरळी आणि देवदासी म्हटलं की तुम्हाला एकच नाव आठवलं पाहिजे, इथे कन्फ्युजन नकोच. गोपाळ देशमुख, विठ्ठलरामजी शिंदे, कर्वे, आगरकर. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, मुरळी आणि देवदासींसाठी काम केलंय, त्यांच्या न्यायासाठी झगडणारे विठ्ठल रामजी शिंदे आहेत. तुम्हाला प्रश्न कसे वाटतायत? बरं, हे प्रश्न महिला आणि बालकांशी संबंधित आहे की नाही मला आधी ते सांगा, कारण तुम्ही ज्या डिपार्टमेंटचा पेपर देताय आणि तिथे तांत्रिकला जर तुम्हाला 20 प्रश्न ठेवलेले तर निश्चितपणे तुम्हाला असे प्रश्न येतील. थोडंसं तुम्हाला मी हटके या ठिकाणी जे काही थोडं ज्याच्याकडे लक्ष देत नाही TCS तसे प्रश्न विचारतं, ते प्रश्न मी घेतोय मुद्दाम. पोषण अभियानचं कंटेंट दिलेलं आहे ना, तुम्ही ॲपवर जाऊन बघा. शेखजी ॲप तुम्ही चेक करत नाही, जे तुम्हाला मटेरियल दिलंय ते बघत नाही, त्यामुळे तुमचे प्रॉब्लेम आहे. 10 टेस्ट पेपर अपलोड केले देतोय तुम्हाला, त्या 10 टेस्ट पेपरमध्ये 10-10 प्रश्न पोषण अभियानाचे वेगळे घेतलेले मी, 100 प्रश्न ते कव्हर केलेले. मला वाटतं 4 लेक्चर स्पेशल लेक्चर घेतलेले पोषण अभियानावर, त्याचे PDF दिले 7-8. एवढं केलं तरी तुमचं बऱ्यापैकी कव्हर होतंय. आणि त्याच्यानंतर आता या नवीन टेस्टमध्ये तुम्हाला पुन्हा पोषण अभियानावर मी काही लेक्चर वेगळे घेणार आहेत. पोषण अभियानामधलं आरोग्यशास्त्र जे ना, पोषण अभियानावर आपलं जे आरोग्यविषयक आहे ना, पोषण तत्वे वगैरे त्या गोष्टी सुद्धा येतात, ही लक्षात घ्या. फक्त ती एक अभियान केलं म्हणून जमणार नाही. धोंडो केशव कर्वे, पंडित रमाबाई, विठ्ठलरामजी शिंदे, गोपाळ गणेश आगरकर, शारदा सदन. मला वाटतं प्रश्न झाला झाला आधीच झाला. पंडित रमाबाई थोडा वेगळ्या पद्धतीने झाला. संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रात सुरू करणारे कोण? प्रश्न तर जमलाच पाहिजे, उत्तर देता आलंच पाहिजे. थोडं वाचन पाहिजे, थोडं वाचन पाहिजे, थोडा अभ्यास पाहिजे, तर या प्रश्नांची उत्तर जमतात. आणि ही अभ्यास विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी असते इतरांच्या पुढे निघून जाण्याची.
एकदा सगळ्यांनी लाईक करा बरं, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा लेक्चरला, पटापट पटापट बघूया किती जण करतायत लाईक शेअर. चॅनलला सबस्क्राईब करत चला. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या जे नवीन विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी. संतती नियमनाची पहिली चळवळ, कारण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ना सगळ्यात बेस्ट क्वालिटी कंटेंट इथे भेटतंय, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. गप्पा नाही मारत मी, मेहनत घेतोय आणि ते मेहनतीचं फळ तुम्हाला भेटणारे निश्चितपणे भेटलं पाहिजे. RD Karve, Durga Bhagwat, Shakuntala ताई परांजपे, जनक्का, संतती नियमन. त्यांनी एक मासिक सुद्धा चालवलं होतं, त्या मासिकाचं नाव काय होतं? ते रघुनाथ धोंडो कर्वे हे त्यांचं नाव आहे. RD Karve, Dhondo Keshav Karve यांच्याशी त्यांचा संबंध आहे. यस. विधवा पुनर्विवाहाचा हिरिरीने पुरस्कार करणाऱ्या समाजसुधारकापैकी कोण होते ज्यांनी स्वतः विधवेशी विवाह केला? म्हणजे कृतिशील समाजसुधारक, फक्त गप्पा मारणारे नाही. बोले तैसे चाले त्यांची वंदावी पाऊले, असं आपण त्यांच्याबद्दल म्हणू शकतो. ओके, तुमचे लेक्चरचा खूप फायदा होतो असं म्हणता आहेत. पोलीस भरतीचं येईल, ऍड येईल पोलीस भरतीची. बऱ्याचशा नवीन परमिशन्स भेटतायत. पुढच्या वर्षभरात तुम्हाला पोलीस भरतीला सामोरं जायचंय, मोठ्या भरतीला. त्याच्यामुळे सध्या अभ्यास करून ठेवा. सिलेक्शनाचे पक्के दावेदार बना. जाहिरातीची वाट बघण्यापेक्षा मला वाटतं अभ्यासावर फोकस करा. स्वतः विधवेशी विवाह करणारे विष्णुशास्त्री पंडित हे आहेत. बघ, 30 प्रश्नांची टेस्ट बनवली आहे, कारण तुम्हाला इथे 30 प्रश्न जे आहेत ते तांत्रिकमध्ये येणार आहे. त्यामध्ये 20 प्रश्न ICDS वर, 10 प्रश्न पोषण अभियानावर. थोडीशी तुम्हाला सवय लागावी त्या पद्धतीची, म्हणून 30 प्रश्नाची ही टेस्ट मी घेतलेली आहे. बघा, समाज स्वास्थ्य मासिक कोण चालवत आहे? मी जे संतती नियमन म्हटलं का तुम्हाला, आता जो प्रश्न विचारला होता ते धोंडो केशव कर्वे, रघुनाथ धोंडो कर्वे, मग रानडे यापैकी नाही, र धो कर्वे महत्वाची आहे. इंद्रधनुष्याची निर्मिती प्रकाश किरणांच्या आणि जलबिंदूच्या कोणत्या पारस्परिक क्रियेमुळे होते? इंद्रधनुष्य, अंतर्गत परावर्तन, अपवर्तन, अपस्करण, वरील सर्व. इंद्रधनुष्याची निर्मिती कशामुळे होते आहे? 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, इंद्रधनुष्यामध्ये अंतर्गत परावर्तन असतंच, अपवर्तन सुद्धा असतं आणि अपस्करण सुद्धा असतं. सगळ्यांचा मिलाप आहे इंद्रधनुष्य. ही एक जादू आहे, जादू. हे 7 रंग कसे तयार होतात हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. विसंगत फाईलचा प्रकार ओळखा. बघा बरं, थोडेसे संगणकावरचे काही प्रश्न. बिटमॅप, डॉक, JPG, GIF वेगळी फाईल कोणती आहे? आता आपल्या डेलीच्या जीवनामध्ये आपण हे ऐकतो, याबद्दल बघतो. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बिटमॅप, JPG, GIF या फाईल एका टाईपचे. डॉक्युमेंट म्हणजे हे वेगळा प्रकार आहे. डॉक्युमेंट म्हणजे आपलं वर्ड मध्ये आपण जे हे करतो आहे ते. IP ऍड्रेसची रेंज काय असते? 0 ते 1000, 255 ते 512, 0 ते 512, 0 ते 255. IP address. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा 27 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. IP ऍड्रेसची रेंज जी आहे ती 0 ते 255. बघा 0 ते 255. DNS ही संज्ञा कशासाठी वापरली जाते? DNS domain name system, defence nuclear system, downloadable new software यापैकी नाही. DNS म्हणतोय आम्ही. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डोमेन नेम सिस्टीम त्याला म्हटलं जातं. आपण ते समजूनही घेतलंय. वेबसाईट जेव्हा आपण वाचतो त्यामध्ये डोमेन नेम कोणतं असतं ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. शिकवलंय मी तुम्हाला, संगणकावर मी लेक्चर घेतले बेसिकचे, हे सगळे तुमच्या बॅचमध्ये आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर जाऊन बघावं लागेल. फक्त तारीख आली का तारीख आली का विचारून काही फायदा होणार नाहीये. अभ्यास झालाय का असं मी तुम्हाला विचारतो. किती जणांना वाटतंय बरं माझा 100% अभ्यास झाला आणि माझा आता स्कोर 160 प्लस, 170 प्लस, 180 प्लस येईल, असे किती विद्यार्थी मैत्रिणी आहेत? तो कॉन्फिडन्स तुमच्यात आला पाहिजे की माझा सिलेबस झालाय, एकदा दोनदा वाचून रिव्हिजन चालू आहे, मला ते पाहिजे. इंटरनेट हे जाळ्यांनी बनलेलं असतं, पॉकेटच्या, स्विचेसच्या, राउटरच्या, यापैकी एकही नाही. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा इंटरनेट हे राउटरच्या जाळ्यांनी बनलेलं असतं. HTTP चं पूर्ण रूप काय? Home text transfer protocol, hyper text transfer protocol, hyper text transfer procedure यापैकी नाही HTTP. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल एक नियम आहे, हे नियम आहेत आणि हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. शेवटी आन्सर की सुद्धा दिलेली आहे. समाज कल्याणची स्पेशल बॅच आहे, मुख्य सेविकेची स्पेशल बॅच आहे, समाज कल्याणची टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आणली आहे. तुम्हाला टेस्ट पेपर पाहिजे असेल 9673708085 हा नंबर आहे. नोट्स पाहिजे असेल तो नंबर आहे, तुम्ही त्यावर मेसेज करून द्या. या परीक्षेच्या नोट्स पाहिजे, या परीक्षेचे टेस्ट पेपर पाहिजे, त्याचे डिटेल्स तुम्हाला भेटतील. आणि ज्यांना सगळे व्हिडिओ लेक्चर्स पाहिजे आणि सगळ्या नोट्स पाहिजेत त्यांनी ॲपवर जाऊन बॅचेस जॉईन करा. तुम्हाला मुख्य सेविकेचे टेस्ट आणि नोट्स ॲपवर सुद्धा अवेलेबल आहेत. ओके, तिथूनही तुम्ही घेऊ शकता. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तांत्रिकची स्पेशल बॅच आहे, फुल बॅच इकडची मुख्य सेविकेची आहे, समाज कल्याणची स्पेशल बॅच आहे, PID सुद्धा नवीन बॅच आपण आणलेली आहे. चला, खूप उत्साहाने तुम्ही सगळेजण सहभागी होत आहेत. निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होईल, यात काही शंका नाहीये. थांबूया, धन्यवाद.